महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्याच बरोबरीनं सगळ्या ज्येष्ठ कलाकारांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आपले सगळे लाडके कलाकार महेश कोठारे, अशोक समेळ, विजय गोखले, उषा नाडकर्णी, सिद्धार्थ जाधव, भरत जाधव, पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, विजय पाटकर, खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथजी शिंदे साहेब, मकरंद अनासपुरे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती. मंचावर कृपया गर्दी करू नये. बाकीच्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली उतरावं, पोलिसांना सहकार्य करावं.
एकनाथजी शिंदे साहेबांना निवेदन करतो की त्यांनी त्याच्या नावाचं जे आहे ते अनावरण करावं.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा याला बालहट्ट म्हणूया की आग्रहाची सगळ्यांच्या मनात असलेली मागणी, या रंगमंचाचं नाव बाळ कोल्हटकर रंगमंच. माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते अंबरनाथ नगर परिषदेच्या धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिरातलं हे बाळ कोल्हटकर रंगमंच.
जय भवानी. अंबरनाथ मध्ये आज नाट्यगृहाचं लोकार्पण झालंय आणि या प्रसंगी उपस्थित मान्यवर सगळे आपले खासदारांना धन्यवाद द्यायला पाहिजे की एवढे सगळे कलावंत आज या ठिकाणी एका मंचावर आणण्याचं काम त्यांनी केलंय.
आज उद्घाटनाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हे नाट्यगृह होतंय, झालंय आणि नाट्यगृहाच्या उद्घाटनाला पद्मश्री अशोकजी सराफ आलेले आहेत. ते पद्मश्री पण आहेत आणि महाराष्ट्र भूषण पण आहेत. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोकजींना आपल्या महाराष्ट्र सरकारने दिला. धर्मवीर दोनच्या लॉन्चला देखील ते आले होते. आणि अशोकजींच्या बद्दल काय सांगायचं, आपल्या सगळ्यांना माहित आहे. झपाटलेला आहे, समाजसेवेने पछाडलेला आहे आणि आज विरोधकांमध्ये देखील थरथराट आहे. आमचा मात्र धूमधडाका आहे. तुमची चित्रपटाची नाव आहेत ना, नाहीतर तुम्ही काय म्हणाल, तुमचा तो डामेट काय. आणि आपले मकरंदजी आहेत, त्यांनी देखील टिंब अनुस्वार सगळा सांगितलं. अशोकजींच्या मनातलं काही सांगितलं नाही ते बरं झालं, आणणारही नाही, कारण ते चांगले आहेत आणि आपण सगळे फॅन आहोत त्यांचे. आणि त्यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून, आणि आता देखील मी पद वरखाली होत असतात, बाळासाहेब सांगायचे पद येतात पद जातात, सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, पण नाव जाता कामा नये, ते टिकवण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून या तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून एक जी काय मला नवीन ओळख मिळालेली आहे ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून देखील मी महाराष्ट्राचा अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना केलेली कामं, विकास प्रकल्प, अगोदर थांबलेली प्रकल्प थांबलेले त्यांना चालना दिली. मुंबईतले अनेक प्रकल्प, मेट्रो असेल, अटल सेतू असेल, कोस्टल असेल, इथला नागपूर समृद्धी महामार्ग असेल, अंबरनाथली मधली कामं असतील, या राज्यातली कामं असतील, सगळ्या ठिकाणची जी काही मोठी कामं आहेत त्याला चालना देण्याचं काम केलं. लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. लाडकी बहीण योजनेसारखी लेक लाडकी लखपती, एसटीचं महिलांना सवलत, शेतकरी सन्मान योजना, जे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना केली त्याला पूरक आपण देखील शेतकरी सन्मान योजना सुरू केली.